नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. सध्या कराडचा प्रीतीसंगम बाग परिसर आहे तो सध्या खुला करण्यात आला आहे. त्याचे सध्या दृश्य पाहत आहे. या बाग परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विविध जातीचे विषारी सर्प आढळल्यानंतर हा बाग परिसर एक आठवड्यासाठी बंद करण्यात आला होता. मात्र तो आता पुन्हा खुला करण्यात आलेला आहे. त्याचे सध्या दृश्य पाहत आहे. बाग परिसर जरी खुला करण्यात आला असला तरी या ठिकाणी नागरिकांची जी वर्दळ आपल्याला पाहायला मिळत होती ती मात्र मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचं सध्या चित्र दिसतंय. अद्याप हा परिसर जो आहे तो भीतीच्या सावटाखाली असल्याचं सध्या दिसून येत आहे. आपण दृश्य पाहत आहे. हा लहान बच्चे कंपनीसाठी खेळण्याचा जो परिसर होता हा परिसरात सध्या शुकशुकाट जाणवतोय. बच्चे कंपनीने देखील सध्या या परिसराकडे पाठ फिरवली आहे. या ठिकाणी विविध जातीचे घोणस सर्प सहित एक भला मोठा नाग देखील पकडण्यात आलेला होता आणि त्यानंतर हा परिसर कराड नगर परिषदेने 2 आठवड्यासाठी बंद केलेला होता. मात्र तो आता खुला करण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी घोणस जातीचे विषारी सर्प आढळल्यानंतर नागरिकांच्या जी भीती आहे ती सध्या अद्यापही दिसून येत आहे. दुपारच्या वेळी या परिसर नागरिकांनी गर्दीनं फुलून जात होता. मात्र अद्याप या परिसरात आपल्याला सध्या शुकशुकाट जाणवतोय. नागरिक जे आहेत ते सध्या भीतीच्या वातावरणाखाली आहेत. सध्या ते कराड प्रीतीसंगम बागेकडे त्यांनी येण्याचं सध्या टाळले. त्यामुळे हा जो परिसर आहे इकडे आपल्याला मोठ्या प्रमाणात शुकशुकाट जाणवतोय. मी तुम्हाला या परिसराची सध्या दृश्य दाखवतोय. घोणस जातीच्या सर्पाची अनेक पिल्ले, 15 ते 16 पिल्ले या ठिकाणी सर्पमित्राच्या मदतीने पकडण्यात आले होती. त्यात भला मोठा एक नाग देखील सर्पमित्राच्या मदतीने पकडण्यात आलेला होता. त्यानंतर हा परिसर बंद करण्यात आलेला होता. मात्र आता तो खुला करण्यात आलेला आहे आणि नागरिक जे आहेत त्यांची जी भीती आहे ती अद्याप असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे हा परिसर जो आहे तो सध्या शुकशुकाट असल्याचं आपल्याला जाणवतंय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या प्रीती संगमावरून.